आज आपण भारतीय इतिहासाच्या गोष्टी 17वी गोष्ट सांगणार आहोत. नरेंद्रनाथ दत्त स्वामी विवेकानंद कसा झाला? नरेंद्रनाथ दत्त कसा झाला स्वामी विवेकानंद? स्वामी विवेकानंद भारतीय इतिहासाचा एक चमकता तारा होते. उठा, जागे व्हा, उत्तिष्ठ, जाग्रत अशी हाक देऊन त्यांनी देशाला धैर्य दिलं. त्यांनी भारताचं नाव जगभर उजळवलं. त्यांनी शिकवलं, देव आकाशात नाही, देव आपल्या मनातल्या उजेडात आहे. आज मी त्यांची गोष्ट सांगतोय. आता म्हणू नका माझ्या मागून. आता मी एक ज्योत पेटवणार आहे, मेणबत्ती पेटवणार आहे. ही बघा, मी एक मेणबत्ती पेटवली. पॉज कर.
हा, केलं.
सगळ्यांचं पेटव.
आणि माझ्या मनात म्हणा एक ज्योत पेटली. ही बघा, मी मेणबत्ती पेटवली. ही आहे आजच्या गोष्टीची माझ्या मनातली ज्योत. आता या ज्योतीतून तुमच्या हातातल्या उदबत्त्या पेटवूया. तुम्ही माझ्या मागून गोष्ट म्हणाल आणि ही ज्योत तुमच्या मनातही उजळेल. याला म्हणतात ज्योत से ज्योत जगाते चलो. मनातली ज्योत म्हणजेच प्रेरणा, दैवी प्रकाश, देवाचा अंश. कलकत्त्यातील सिमुलिया स्ट्रीट, ऐका म्हणा, इथे राहत होता एक चुणचुणीत, हसतमुख, खोडकर मुलगा नरेंद्रनाथ दत्त. खेळात, अभ्यासात, गाण्यात तो सगळीकडे हुशार. पण त्याची एक खास सवय होती, सतत प्रश्न, देव कुठे आहे? माणसानी चांगलं का वागावं? आई भुवनेश्वरी म्हणायची, बाळा, तुझ्या मनात प्रकाश असेल तर जगातील अंधार निघून जातो.
एक दिवशी नरेंद्रनी आपल्या गुरूंना
20 20 एक एक एकीला उदबत्तीच नाही भेटली.
रामकृष्ण परमहंस
आणून आणून
यांना विचारलं, तुम्ही देव पाहिलात का? रामकृष्ण म्हणाले, हो पाहिलाय. प्रत्येक माणसात देव आहे. तू तुझी शक्ती इतरांच्या भल्यासाठी वापर, तुला देव दिसेल. एकदा एका मुलाला कुत्र्याचं पिल्लू सापडलं. नरेंद्रनी त्याला परत आईकडे पोचवलं.
अय शुभांश, मोठ्याने म्हणा की.
विवेकानंद म्हणाले, एखादा जीव
मीच सांगितलं.
वाचवतो तेव्हा आपल्या हृदयात देव जागा होतो. शिकागोमध्ये जागतिक धर्म संसद भरली होती. जगभरातील विद्वान आपापल्या धर्माची स्तुती करत होते. विवेकानंद उभे राहिले आणि म्हणाले, माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनो. क्षणभर शांतता आणि मग टाळ्यांचा कडकडाट. जगाला पहिल्यांदा कळलं, भारतात दुसऱ्या धर्मातील लोकही बंधू भगिनी असतात. स्वामी विवेकानंदांनी शिकवलं, देव आपल्या मनातल्या उजेडात आहे.
मनातल्या उजेडात आहे.
भारत माता की जय हिंद. आता सगळेजण आपापली उदबत्ती ओळीने येऊन इथे लावा.